रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत तळोदा शहरात रिफ्लेक्टर लावण्याचा उपक्रम. तळोदा रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोन यांच्या वतीने तळोदा शहरातील कोठार रस्त्यावर रस्ते सुरक्षा जागृतीसाठी विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत ट्रॅक्टर आणि इतर वाहतुकीच्या साधनांवर रिफ्लेक्टर लावण्यात आले. कार्यक्रमात उप अभियंता नितीन वसावे, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, सहाय्यक अभियंता सुधाकर चौरे, तसेच अनिल पावरा, राहुल गुरव, राहुल देसले, ओम नाईक, ठेकेदार गोरख कलाल, विशाल भावसार, केळू सूर्यवंशी, ऋषिकेश चौधरी, कल्पेश भोई, दशरथ पाटील, रमेश भोई, के आर पाटील आणि कल्पेश मराठे उपस्थित होते. कोठार चौफुली येथे झालेल्या या कार्यक्रमादरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले आणि रिफ्लेक्टरमुळे अपघातांची शक्यता कशी कमी होते हे समजावून सांगितले. शहरातील श्रीकृष्ण खांडसरी येथे जाऊन रिफ्लेक्टर स्टिकर वाहनांना व गाड्यांना लावण्यात आले. ऊस वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅक्टर व गाड्यांवर रिफ्लेक्टर लावण्यावरही भर देण्यात आला, कारण अशा गाड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमामुळे स्थानिक नागरिकांमध्ये रस्ते सुरक्षा नियमांचे पालन करण्याची जाणीव निर्माण झाली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.